नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत कांदा पिकामधील टॉप 4 ड्रेंचिंग. यामध्ये आपण आता पाहणार आहोत, जर आपण घेतले आपल्या पिकाला तर आपल्या पिकाची साईज जी होईल किंवा आपल्या पिकामध्ये कोणत्याही रोगाला आपला कांदा बळी पडणार नाही, आपल्या कांद्याची साईज होणार आहे, आपल्या कांद्याचा कलर आहे तो टिकून राहणार आहे आणि कांद्याचा कलरच नाही तर पूर्ण कांदा जो आहे दीर्घकाळ टिकण्यास आपल्याला मदत होईल. टॉप 4 ड्रिंचिंग याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. यातील पहिले ड्रिंचिंग जी आहे ती 8 ते 10 दिवसांनी घेतली जाते. यामध्ये तुम्ही आपण 4 घटक पाहणार आहोत. यातला पहिला घटक आहे 1261, ह्युमिक 98, फास्ट रिझल्ट आणि ओके. तर ही ड्रिंचिंग जी तुम्ही आपण 8 ते 10 दिवसांनी जर घेतली तर आपल्या कांदे जे आहे वाढण्यास मदत होत असते आणि आपल्या कांद्याला जे आहे ग्रीप मिळत असते. काही वेळा आपण पाहू शकतो की आपला कांदा जो आहे लागवडीनंतर 8 ते 10 दिवसांनी आपला कांद्याची शेंडे पिवळे पडायला सुरुवात होत असते. जर अशा वेळी ही ड्रिंचिंग महत्वाची असते आपला कांदा पुन्हा हिरवळण्यासाठी, आपल्या कांद्याचा कलर टिकून राहण्यासाठी, आपल्या कांद्याची पात वाढण्यासाठी. 30 ते 35 दिवसांनी यामध्ये येत असतं 1261, टॉप 10, कुबेर, सल्फर 19. हे ड्रिंचिंग आपण दुसऱ्या वेळी द्यायची, कारण की आपला कांदा जेव्हा 30 ते 35 दिवसांचा होत असतो, ज्यावेळी आपल्या कांद्याला मान वाढीची गरज असते, आपल्या कांद्याची हाईट जाणं गरजेचं असते, आपल्या कांद्याची म्हणजे पातीची हाईट जाणं गरजेचं असते, तर अशा वेळी आपण ही दुसरी ड्रिंचिंग जी आहे देत असतो. त्याचबरोबर आपण आता पाहणार आहोत तिसरी ड्रिंचिंग कधी द्यायची. तर तिसरी ड्रिंचिंग जी आहे 50 ते 55 दिवसांनी द्यायची असते. ते 50 ते 55 दिवसांनी आपण यामध्ये देत असतो 13-40-13, त्याचबरोबर फास्ट रिझल्ट, ओके आणि सल्फर. मित्रांनो, ही ड्रिंचिंग जर दिली तर आपल्या कांद्याची मान जी आहे ती जाड होण्यास मदत होते. जेवढे आपल्याला माहिती असेल कांद्याची मान जेवढी जाड तेव्हाच आपल्या कांद्याची साईज होत असते. त्यामुळे ही तिसरी ड्रिंचिंग जी आहे सर्वात महत्वाची असते. म्हणजे सर्वच ड्रिंचिंग तशा महत्वाच्या आहेत, पण तिसरी ड्रिंचिंग ही आहे यामध्ये सर्वात महत्वाची आहे. त्यानंतर जी चौथी ड्रिंचिंग जी आहे आपली आता शेवटची ड्रिंचिंग जी आपण कांद्याला देतो ती 70 ते 75 दिवसांनी. 70 ते 75 दिवसांनी कांदा जेव्हा आपला पहिल्या 3 ड्रिंचिंग नुसार आपला कांदा जर हाईट वाढली असेल किंवा आपल्या कांद्याची मान जाड झाली असेल तर अशा वेळेस आपल्या कांद्याची मान उतरवून आपल्या कांदा खाली जे आहे साईज करण्यास ही ड्रिंचिंग महत्वाची असते. यामध्ये येत असतं 05234, त्याबरोबर टॉप 10 आणि कुबेर. शेतकरी मित्रांनो, ह्या 4 ड्रिंचिंग जे आहेत तुम्ही आपल्या कांद्याला वापरल्या तर तुमचा कांदा जो आहे खाली कांद्याची साईज होण्यास मदत होईल, त्याचबरोबर आपला कांदा जो आहे दीर्घकाळ टिकण्यास मदत होईल. ह्या 4 टॉप ड्रिंचिंगची सर्व काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि सर्व काही माहिती आपण मोफत देत आहोत, त्याचा तुम्ही लाभ घ्या.